नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपलं SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर राज्यामध्ये जे काही नुकसान झालेलं आहे अतिवृष्टीमुळे, या अतिवृष्टी अनुदानात जे आहे ते आजच्या मंत्रिमंडळात काही महत्त्वाचे निर्णय जे आहेत ते घेण्यात आलेले आहेत आणि या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीवर मिळणाऱ्या अनुदानाची संपूर्ण माहिती जी आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी शेतकऱ्यांकडे जी काही मदत मिळणार आहे ती डायरेक्टली तुमच्या खात्यात जमा होणार आहे आणि त्यासाठी जे आहे ते तुमच्याकडे फार्मर ID असणं आवश्यक आहे. तर मदत कशी मिळणार आहे, किती मिळणार आहे आणि कुठल्या पर्सेंटेजमध्ये मिळणार आहे याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर नुकसान आणि त्यासाठी मिळणारी मदत म्हणजेच की अनुदान कशा प्रकारे असणार आहे, तर हे 12 टप्प्यामध्ये जे आहे ते एकूण प्रकारे अनुदान जे आहे ते शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा होणार आहे. तर पहिलं आहे की कोरडवाहू जमीन, ज्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी कोरडवाहू होत आहेत आणि त्या जमिनीचं नुकसान झालेलं असेल तर त्यांना हेक्टरी 18,500 रुपये याप्रमाणे अनुदान जे आहे ते DBT मार्फत त्यांच्या अकाउंटवरती जमा होणार आहे. त्यानंतर आहे बागायती जमीन, बागायती शेती असणाऱ्यांसाठी हेक्टरी 32,000 रुपये याप्रमाणे अनुदान मिळेल. तसेच ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी पुरामध्ये एकदम खरडून गेलेल्या आहेत अशा शेतकऱ्यांना हेक्टरी 47,000 रुपये याप्रमाणे प्लस नरेगा योजनेमधून जी काही जमिनीची पुनर्भरणी आहे यासाठी 3.5 लाख रुपये याप्रमाणे अनुदान जाहीर करण्यात आलेलं आहे. तसेच हंगामी बागायती, या हंगामी बागायतीसाठी जे आहे ते शेतकऱ्यांना हेक्टरी 27,000 रुपये याप्रमाणे दिले जाणार आहेत. तसेच विहीर, बऱ्याच शेतकऱ्यांच्या विहिरी पुरामध्ये गाळाने भरून गेलेले आहेत किंवा काही शेतकऱ्यांच्या विहिरी पूर्णतः बुजलेल्या आहेत, बांधकाम विहिरी जे आहेत ते ढासळलेले आहेत, अशा आहेत शेतकऱ्यांसाठी आणि विहिरी दुरुस्तीसाठी मदत म्हणून शेतकऱ्याला 30,000 रुपये याप्रमाणे मदत जी आहे ती दुरुस्तीसाठी मिळणार आहे. त्यानंतर दुधाळ जनावरे, प्रत्येक दुधाळ जनावरासाठी जे आहे ते त्या जनावराचा मृत्यू किंवा वाहून जाणे अशा प्रकारे जनावरासाठी जे आहे ते 37,000 रुपये, 37,500 रुपये याप्रमाणे अनुदान जे आहे ते या शासनाने जाहीर केलेले आहे. आणि यामध्ये तलाठी पंचनामा, कृषी अधिकारी पंचनामा या गोष्टी झालेल्या असणं आवश्यक आहे, त्यानुसारच जे आहे ते तुम्हाला अनुदान मिळणार आहे. त्यानंतर ओढकाम करणाऱ्या जनावरांमध्ये सुद्धा 32,000 रुपये याप्रमाणे अनुदान जे आहे ते जाहीर करण्यात आलेले आहे. तसेच शेतकऱ्याचं काही दुकान असेल, ते दुकान पूर्णपणे नष्ट झाले असेल तर त्यांनासुद्धा 50,000 रुपये याप्रमाणे अनुदान दिलं जाईल. त्यानंतर घराचे जर संपूर्ण नुकसान झालेले असेल तर या शेतकऱ्यांसाठी जे आहे ते प्रधानमंत्री आवास योजनेतून त्या शेतकऱ्याला नवीन घर दिलं जाणार आहे आणि पीक विमा, ज्या शेतकऱ्यांनी खरीप पीक विमा 2025चा भरणा केलेला आहे अशा शेतकऱ्यांना हेक्टरी 17,000 रुपये जी आहे ती मदत मिळणार आहे. मग तुमचं क्षेत्र किती असो यावरती हेक्टरची मर्यादा अजिबात नाही. पहिली 3 हेक्टर याप्रमाणे मर्यादा होती तर ती काढून टाकण्यात आलेली आहे. म्हणजे हेक्टरी 17,000 रुपये याप्रमाणे मदत जी आहे ते पीक विमाधारक शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यानंतर कुठल्या शेतकऱ्यांचे जर पोल्ट्री फार्म किंवा या प्रकारे नुकसान झालेले असेल तर प्रत्येक मृत कोंबडीसाठी जे आहे ते 100 रुपये याप्रमाणे मदत जाहीर झालेली आहे. आणि बियाणे व इतर मदत, सर्व शेतकऱ्यांसाठी बियाणे आणि इतर कामासाठी 10,000 रुपये याप्रमाणे मदत जी आहे ती जाहीर झालेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी काही 3 हेक्टरची मर्यादा आहे ती पीक विमा योजनेत मर्यादा नाही, ती तुम्ही तुमच्या कितीही हेक्टरपर्यंत वापरू शकता. हे फक्त पीक विमा धारकांसाठी जी आहे ती मर्यादा काढण्यात आलेली आहे. बाकी मर्यादा ही जी आहे ते 3 हेक्टरपर्यंतच राहील, फक्त पीक विमा योजनेसाठी जी आहे ती ही मर्यादा लागू नाही. त्यानंतर जिल्ह्यानुसार नुकसान भरपाई आणि टक्केवारीसुद्धा जाहीर झालेली आहे की राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये किती प्रमाणात कुठे कुठे नुकसान झालेलं आहे. तर 50% नुकसान झालेला जिल्हा जो आहे तो परभणी आहे. त्यानंतर 75% नुकसान छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि 80 ते 100% नुकसान जे आहे ते बीड, लातूर, धाराशिव, हिंगोली, नांदेड, सोलापूर या जिल्ह्यामध्ये जे आहे ते दाखवण्यात आलेले आहे. तसेच संपूर्ण मदत जी आहे ती थेट खात्यावरती जमा केली जाणार आहे. यासाठी शेतकऱ्यांकडे फार्मर ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र असणं आवश्यक आहे आणि DBT link bank account असणं आवश्यक आहे. त्या अकाउंटवरती जे आहे ते शेतकऱ्यांना DBT मार्फत थेट अनुदानाची रक्कम जमा होणार आहे. आणि जर अधिक माहिती पाहिजे असेल तर आपण स्थानिक तलाठी कार्यालय, कृषी अधिकारी यांच्याकडे संपर्क साधू शकता. आणि मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी जे आहे ते आपल्या स्पॉटलाइट मराठी या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा आणि आपले व्हॉट्सअप ग्रुप आहेत यावरती सुद्धा आपण जॉईन होऊ शकता. लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये टाकूया, यावरती बरेच शेतकरी जॉईन होत आहेत. यावरती तुम्ही तुमच्या समस्या वगैरे मांडू शकता. आणि मित्रांनो, या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपलासुद्धा जॉईन व्हा. धन्यवाद.